आता बातमी आहे नांदेडमधून. किनवटच्या सारखणी येथे खासदार अशोक चव्हाण यांचा ताफा अडवला. आरक्षणाच्या मुद्द्यावरून बंजारा समाज आक्रमक झालेला पाहायला मिळाला असून नांदेडच्या किनवट तालुक्यातील सारखिणी येथे खासदार अशोक चव्हाण यांच्यासमोर बंजारा समाज बांधवांनी घोषणाबाजी केली आहे. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करत आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा खुर्च्या खाली करा, अशा घोषणा बंजारा समाज बांधवांकडून देण्यात आल्या. यावेळी अशोकराव चव्हाण म्हणाले की हे जर करायचं असेल तर मला थांबवलं कशाला? खासदार अशोक चव्हाण यांचा आंदोलकांना सवाल.
नाही सर, आम्ही विचारत बोललो सर, आम्ही काही चुकीचं काही बोललो नाही.
माझ्या चांगुलपणाला
सर, आम्ही चुकीचं काहीच बोललो नाही आपला. आम्ही चुकीचं काय बोलतो?
मी काय बोलतो?
आमची मागणी हीच आहे सर, माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत माहिती पोहोचून राज्यसभेमध्ये हा मुद्दा आपण उपस्थित करावा.
आमच्या जीवाच्या गेल्या 90 वर्षापासून या देशामध्ये आमच्यासोबत राज्यकर्त्यांनी आमचा न्याय केलाय. आमच्या मागण्या पूर्ण करा, एकच मिशन, एकच मिशन.
हे जर करायचं असेल तर मला थांबवलं
नाही सर, आम्ही
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.